हे पहा, बघता क्षणी सुटलं ना पाणी तुमच्या पण तोंडाला. आज आपण रगडा कसा बनवायचा ही रेसिपी बघतोय. रगडा पुरीसाठी, रगडा चाटसाठी, रगडा पॅटीससाठी आपण रगडा बनवत असतो. आज आपण रगडा तडका न देता बनवणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन सुरुवात करू. रगडा बनवण्यासाठी एक वाटी सफेद वाटाणा मी रात्रीचेच भिजत घातलेले. तुम्हाला रगडा जेव्हा बनवायचा असेल तेव्हा आदल्या दिवशीच रात्रीचा वाटाणा भिजत घालायचा, म्हणजे वाटाणा चांगला फुगतो. तीन चार मीडियम साईजचे मी इथे बटाटे घेतलेले. बटाट्याची साल काढायची आणि या पद्धतीने बटाट्याच्या छोट्या छोट्या फोडी आपल्याला इथे करून घ्यायच्या. नंतर ना वाटाणा आणि बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा. आता पाणी किती घालायचं आहे? वाटाणा आणि बटाटा बुडेल एवढंच पाणी आपल्याला घालायचं. म्हणजे बटाट्याच्या वरती वाटाण्याच्या वरती थोडंसं पाणी, एक पेरा पाणी जास्त वरती आलं पाहिजे, एवढं पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घालू नका, नाहीतर वाटाणा व्यवस्थित शिजत नाही. आता वाटाणा आणि बटाटा एकत्र करून कुकरमध्ये घालायचं पाण्यासकट. नंतर ना त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, एक चमचा मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि एक ते दोन चमचे आपल्याला यामध्ये घालायचं आहे तेल घालायचं आहे. घालून घेतलं. कुकरला शिजून कसा घ्यायचा आहे आपल्याला वाटाणा, तर पहिल्या दोन शिट्ट्या आपल्या मोठ्या गॅसवरती करून घ्यायच्या आणि नंतर ना दोन शिट्ट्या झाल्या की गॅस बारीक करायचा आणि मोजून दहा मिनटं आपल्याला तो इथे शिजून घ्यायचा. त्यानंतर ना दहा तरी मिनटं कुकर गार व्हायला लागतो. दहा मिनटानंतर ना तुम्ही इथे बघू शकताय पाणी जे आहे ना आपण वाटाणा आणि बटाट्यामध्ये शिजवताना घातले ते एकदम व्यवस्थित घातलेले आहे. गाळ होईपर्यंत आपला वाटाणा आणि बटाटा चांगला शिजला गेलेला आहे. आता आपण सिंपल रगडा बनवते रगडा पुरीसाठी. तर इथे आपण तडका अजिबात देणार नाही. आपण तेल वगैरे सगळं शिजवतानाच घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला इथे रगडा तडका द्यायचा नाही. कढईमध्ये किंवा एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हा मटार आणि बटाटा काढून घ्यायचा. रगडा काढून घेतला की मॅचरच्या साहाय्याने आपल्याला बटाटा आणि वाटाणे फोडून घ्यायचे. आता आपण इथे वाटाणे फोडताना पूर्ण वाटाणे सगळ्या वाटाण्यांचा गाळ करायचा नाही, तर थोडे वाटाणे असे मोठे शिल्लक राहतील, अख्खे राहतील याची मात्र काळजी घ्यायची. पूर्ण गरगोट अजिबात करायचं नाही, जसं की आपण पुरण करतो अगदी तसं अजिबात करायचं नाही. थोडासा मी इथे पातळ ठेवलेला आहे. नंतर ना रगडा थंड होत जातो तेव्हा तो घट्ट होत जातो. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरल्या आहे, कोथिंबीर आहे, मग जिरी पूड मी इथे घेतलेली आहे.
त्यानंतर ना आपल्याला यामध्ये घालायचं आहे काळं मीठ, आपल्याला यामध्ये थोडंसं घालायचं आहे. धनेपूड आपल्याला यामध्ये घालायची आहे, काळी मिरपूड आपल्याला यामध्ये थोडीशी घालायची आहे आणि लाल तिखट आपल्याला यामध्ये थोडंसं घालायचं आहे. मीठ वगैरे आता आपल्याला इथे काही घालायचं नाही, आपण शिजवतानाच मीठ आपण घालून घेतलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस घालून घेतले रगड्यामध्ये. आता रगड्यामध्ये व्यवस्थित हे हलवून घ्यायचं. बघू शकता तडका वगैरे काहीच दिलेला नाही आहे. रगडा पुरीसाठी, पाणीपुरीसाठी आपण छान असा सिंपल रगडासुद्धा एकदम टेस्टी असा बनवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही इथे रगडा बनवू शकता. रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून सांगा. तुम्ही कशा पद्धतीने बनवतात ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर आपण भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा. उन्हाळा चालू झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये तुमची काळजी घ्या, घरातल्यांची काळजी घ्या, लहान मुलांची काळजी आवर्जून घ्या असं मी तुम्हाला इथे नक्कीच सांगेल.